करतो. या सोहळ्याचा अत्यंत लास्टचा भाग होता जो म्हणजे उद्योग मंत्र. पण मंत्र म्हटलं की छोटाच असायला हवा, जास्त मोठा नको, पण जेवढा कळाला आत्तापर्यंत कुठेतरी तुमच्या सोळा वर्षाच्या माझ्या कारकिर्दीमध्ये असं म्हणतात की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आई वडील या प्रथम गुरुनंतर जर मला गुरु म्हणून भेटले तर आदरणीय श्री प्रमोद पालेकर सर. त्यांच्या म्हणतात ना मुळशीत गेल्या अकरा वर्षापासून त्यांनी अशा प्रकारे ट्रेनर म्हणून माझं स्वतःचं करिअर घडवलं. ते करिअर घडवताना कळलं की खूपशा काही गोष्टी आपल्या शिकायच्या बाकी आहेत. खूपशा गोष्टी शिकत गेलो हळूहळू, माझं जे ज्ञान मिळालं ते इतरांबरोबर शेअर करत गेलो. तर या दरम्यान कळलं की आंतरप्रिनरशिप जी आहे ते सगळ्या गोष्टीवर खूपशा लोक वेगवेगळ्या प्रकारची माहिती देतात. पण मला कळलं की एखादा एक स्पिरिच्युअल व्यक्ती होती, त्याच्याशी बोलताना मला कळलं की बाबा हे उद्योग करायचं याचा मंत्र काय आहे. त्या स्पिरिच्युअल व्यक्तीशी बोलताना मला एवढंच कळलं की चार मंत्रातले फक्त चार शब्द तरी मला सांगितले. सगळ्यात पहिला तुम्हाला जर उद्योजक व्हायचं असेल तर तुमच्याकडे पाहिजे सबर. सबर म्हणजे पेशन्स, पेशन्स म्हणजे धीर. आज जर रोपटं लावलं दुसऱ्या दिवशी वटवृक्षात रूपांतर होणार नाही. प्रत्येक गोष्टीसाठी वेळ लागतो, प्रत्येक गोष्टीसाठी कुठे made in China nineteen seventy nine start केलं, आजपर्यंत आत्ता आपण दोन हजार सोळामध्ये आहोत. ह्याला व्हायला वेळ लागणार आहे, पण आपण रॅपिडली जाऊ, कारण खरोखरच तेवढी पोटेन्शियल असणारी इंडियन पॉप्युलेशन आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे ग्रोथ रेट निश्चित त्यांच्यापेक्षा फास्ट असेल. टेक्नॉलॉजी आहे, रिसोर्सेस सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे पेशन्स जास्त आपल्याला लागतात, पण पेशन्स हे हवेच. कुठच्याच बिझनेसमध्ये येताना कधी कधी म्हटलं जातं ॲटलिस्ट तीन वर्षाचा बॅकअप असावा तुमच्याकडे. तुम्ही जर उद्योगधंद्यामध्ये आला तर तुमचं जे काही रेग्युलर इन्कम वगैरे जे याच्या अगोदर येत होतं ते कुठे न थांबता घरी ते व्यवस्थित तेवढा पण यायला हवा, घर मॅनेज व्हायला पाहिजे, तर तुम्ही उद्योग करा असे लोक म्हणतात. पण पेशन्स हा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे म्हटलं सबर is very important. Business उद्योग मंत्रालयात दुसरं अतिशय महत्त्वाचं म्हणजे खबर. खबर म्हणजे इन्फॉर्मेशन आणि नॉलेज. हे इन्फॉर्मेशन आणि नॉलेज जर तुमच्याकडे असेल तर तो व्यवसाय तुम्ही योग्य प्रकारे करू शकता. आपण ज्या व्यवसायात आहोत त्या व्यवसायाशी निश्चित या फक्त माझे क्लायंट्स नाही तर या व्यवसायाशी निगडीत इतर कुठच्या इतर अनेक व्यवसाय आहेत जे निगडीत आहेत, जे मी पूरक उद्योग म्हणून करू शकतो. शेती म्हणून एकेकाळी फक्त ॲग्रिकल्चर फार्म मला वाटतं फक्त शेतीच आहे, पण पोल्ट्री फार्म होतं, इथं शेळीपालन होतं, अशा भरपूरशा काही गोष्टी होत्या. पूरक गोष्टी जर मी एक व्यवसाय करतो त्याला इतर काय गोष्टी आहेत याचं नॉलेज असणं महत्त्वाचं आहे. असं म्हटलं जातं शेतात काय पिकतं त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये काय विकलं जातं याचं जर नॉलेज असेल तर तो जास्त वेळ टिकू शकतो. तर नॉलेज असणं खूप महत्त्वाचं आहे, खबर असणं महत्त्वाचे आहे. कॉम्पिटिशन्समध्ये काय चाललं आहे, नवीन नवीन प्रॉडक्ट काय होत आहेत, टेक्नॉलॉजी काय नवीन आलेल्या आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे गव्हर्नमेंटच्या काही वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, या सगळ्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. खबर जर असेल तर आपल्याला कळेल. आज असंख्य ट्रेनिंग कंपनी आहे ज्या उद्योजकांना विविध विषयांवरती कन्सल्टन्सीज आहेत जे मार्गदर्शन करतात, बिझनेस कसा करायचा, गोल कसा सेट करायचा, असंख्य गोष्टी आहेत. जसं ऋषिकुल होतं, गुरुकुल होतं, तशा असंख्य इन्स्टिट्यूट तयार झाल्या आहेत ज्या उद्योजकांना घडवत आहेत.
पण हे घडताना, ते नॉलेज घेताना फक्त सेल्स आणि मार्केटिंग आणि माझा बिझनेस स्ट्रॅटेजी क्लिक कसा करणार हे महत्त्वाचं नाही, तर त्याच्याबरोबर माझं असणारं प्रेझेंटेशन कसं असेल, माझं संवाद कौशल्य कसं असेल, हेही करणं खूप महत्त्वाचं आहे. आम्ही असे अनेक मी बघितले, शंभर करोडचा व्यवसाय करतात, दोनशे करोडचा व्यवसाय करतायत, पण त्यांना सांगितलं की तुम्ही स्टेजवरती या आणि दोन मिनिटं काहीतरी बोला, तर ते हे त्यांच्याकडे नसते, धैर्य त्यांच्याकडे नसतं. तर हे खूप महत्त्वाचं आहे की फक्त स्ट्रॅटेजी शिकून होणार नाही, फक्त रिसोर्सेसचा अभ्यास करून होणार नाही, गोल सेट करून होणार नाही, तर त्याला तुम्ही स्वतःला प्रेझेंट केलं पाहिजे. तुम्ही जर प्रेझेंट केलं तरच तुम्ही समोर याल. हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे कसं मिळेल? तर नॉलेज. ते नॉलेजसाठी गुरु आहेत, असंख्य तज्ज्ञ व्यक्ती आहेत, रानडे सर आहेत, सरोदे सर आहेत, या व्यक्तींकडे आपल्याला नॉलेज मिळू शकतं. पालेकर सर आहेत, यांच्याकडून नॉलेज घेऊन आपण नक्कीच पुढे जाऊ शकतो. तिसरा अतिशय महत्त्वाचा याच्यामध्ये म्हटलं तर उद्योग मंत्राचा तिसरा पार्ट म्हणजे नजर. नजर म्हणजे मी सांगेन की नजरिया असं कनेक्ट करेन. तुमचं ॲटिट्यूड कसं आहे, तुम्ही जो बिझनेस करताय, तुम्ही जे काही तुमचं नवीन स्टार्टअप आहे त्याच्याकडे तुमचं नजरिया काय, ॲटिट्यूड काय हे बघण्याचं आहे. हे खूप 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 महत्त्वाचं आहे. सबर झाला, भरपूर वेळ करून झाला, खबर मिळवली, पण ते करताना तुमचा ॲटिट्यूड कसा आहे. जसं सांगितलं तर मी एक उद्योग निर्माण करतोय आणि मी फक्त पाचशे लोकांना रोजगार देतोय एवढं महत्त्वाचं नाही आहे. तर मी एक उद्योग निर्माण करतोय, पाचशे लोकांना मी त्यांना रोजगार पण देतोय, माझ्यासारखे अजून दोन उद्योजक पण निर्माण करतोय जे अजून पाचशे पाचशे लोकांना रोजगार देतील. हा ॲटिट्यूड जर तुमच्यामध्ये असेल तर निश्चित स्वरूपात तुम्ही उद्योगात प्रगती करू शकता. आणि जसं मी सांगितलं की अतिशय महत्त्वाचं सबर, खबर आणि नजर ह्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे खूप महत्त्वाचं असं मी म्हणतो ते म्हणजे जिगर, करेज, धैर्य हे खूप महत्त्वाचं आहे. पाण्यात पडल्याशिवाय कळणार नाही की पोहायचं कसं. मला लॉटरी लागली पाहिजे, मला लॉटरी लागली पाहिजे, मला लॉटरी पाहिजे बोलून चालणार नाही, लॉटरी काढायला पाहिजे, मग ते काय की लॉटरी लागते की नाही. असंख्य गोष्टी करायच्या असतात. त्याच्यासाठी थोडंसं म्हणतात ना, lots of talented get wasted just because of small courage. ते छोटंसं धैर्य जर तुम्ही नाही दाखवलं तर तुमच्या मनात असंख्य स्वप्न असो, असंख्य गोष्टी तुमच्या मनामध्ये असो, एक मोठं साम्राज्य घडवण्याची संकल्पना तुमच्या मनात असो, पण थोडंसं जर तुम्ही धैर्य जर दाखवलं नाही तर निश्चित स्वरूपात तुम्ही काही अचीव करू शकत नाहीये. उद्योगाचे हे चार मंत्र आहेत, आयुष्यभर लक्षात ठेवा. कुठेतरी जमिर मोकाशी ज्यांनी सांगितलं त्याला जरी विसरलं तरी चालेल, पण एक चार गोष्टी जरी लक्षात ठेवला तर आयुष्यात उद्योगामध्ये सक्सेसफुल व्हा. आणि रानडे सर आहेत, सरोदे सर आहेत, आणि तुमचा हा लोकल असणारा बिझनेस लोकल टू ग्लोबल नक्की होईल अशा तुम्हाला मी नक्की शुभेच्छा देतो. एवढं बोलून मी माझे जे उद्योग मंत्राच्या बाबतीत जे सांगणार होतो ते ते संपलेलं आहे असं घोषित करतो.
तर मंत्र वाढवायचा आहे.
वाढवायचं मंत्र नक्कीच.
एक म्हणजे खबर आपल्या चुका सुधारायला आणि हजर असतं त्यांना.
हो हो, हजार असं गरजेचं आहे.
तर या अशा गोष्टी आहेत. अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम जसा असतो तो म्हणजे कार्ड एक्सचेंज, इतर उद्योजकांशी ओळख, हा कार्यक्रम आपण घेणार आहोत. आणि याच्याबरोबर रजिस्ट्रेशन ज्यांचे कोणाचे बाकी असतील ते त्यांनी करायला हवे, त्या सगळे करून घ्यायचे आहे. आणि ह्या कार्यक्रमानंतर ह्या कार्यक्रमाची सांगता होईल असं मी सांगतो. Thank you so much.